भाजपला मोठा धक्का, हर्षवर्धन पाटील यांनी घेतली तुतारी, हजारो पदाधिकाऱ्यांसोबत शरद पवार गटात प्रवेश. लोकसभा निवडणुकानंतर आता राज्यात विधानसभा निवडणुकांचं वारं वाहू लागलंय आणि त्यातच आता भाजपला मोठा धक्का बसलाय. इंदापुरातील भाजपचे वरिष्ठ नेते आणि माजी मंत्री हर्षवर्धन पाटील यांनी अखेर भाजपला रामराम केलाय. हर्षवर्धन पाटील यांनी शरद पवारांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटात प्रवेश केलाय. हर्षवर्धन पाटील यांनी तुतारी हाती घेतल्याने आता इंदापुरात भाजपला मोठं खिंडार पडलंय. आगामी विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर सध्या राजकीय घडामोडी वेगानं घडतच आहेत. त्यातच आता इंदापूरमध्ये आज शरद पवार गटाची जाहीर सभा पार पडली आणि या सभेत भाजप नेते हर्षवर्धन पाटील आणि त्यांची कन्या अंकिता पाटील यांनी प्रवेश केला आहे. आणि या कार्यक्रमाला खासदार अमोल कोल्हे, धैर्यशील मोहिते, माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील हे उपस्थित होते. तसेच सुप्रिया सुळे, जयंत पाटील, अमोल कोल्हे, उत्तमराव जानकर हे देखील व्यासपीठावर हजर होते. Bureau report, SBN Marathi, Sangli.